एक सविस्तर बातमी. काँग्रेस जिल्हाध्यक्षाचं अपहरण करून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण आणि मारहाण करण्यात आली. मॉर्निंग वॉकला गेलेल्या जिल्हाध्यक्षाला दोघांनी जबरदस्तीनं गाडीत घातलं आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपहरण करत मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. सचिन गुजर यांचं अपहरण करत त्यांना जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. आमदार हेमंत ओगले, सचिन गुजर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते श्रीरामपूर पोलीस ठाण्यात दाखल झालेत. गुन्हा दाखल करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हरीश, काय नेमकं घडलंय?
आपण जर बघितलं तर श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे आणि त्यातच आरोप प्रत्यारोप एकमेकांवरती केले जात आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर हे आज सकाळी त्यांचं जे राहतं घर आहे वार्ड नंबर 7 मध्ये तिथे निघालेले असताना दोन जण कारमधनं आले आणि त्यांना बळजबरी कारमध्ये उचलून त्यांना नेलं आणि जबर मारहाण करत बेलापूर रस्त्याजवळ असलेल्या दुधाळ वस्तीवर ज्या ओसाड ठिकाणी त्यांना टाकून दिलं. अशा प्रकारची एक धक्कादायक घटना घडलेली आहे. त्यांना जबर मारहाण झाली, त्यांचा मोबाईल फोडण्यात आला. आता ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते असे सगळे पोलीस स्टेशनला देखील दाखल झालेले आहेत. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून हे अपहरण झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. मात्र हे सगळं कशातनं झालं, काय नेमका प्रकार आहे, त्याचं अपहरण कोणत्या कारणातनं झालं हे अजून अस्पष्ट आहे. मात्र थेट जिल्हाध्यक्षाला त्याच्या घराजवळून उचलणं आणि त्याचं अपहरण करून त्याला मारहाण करणं हे अतिशय धक्कादायक आहे.
हरीश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.